मॉर्निंग गाईज, नमस्ते. आता आपण चाललो आहे रुद्राच्या फेवरेट ठिकाणी. रुद्रा बोल आता, कुठे चाललो आहे?
गणपती बघायला.
तर आपण चाललो आहे, रुद्राला गणपती बघायचे आहे. खूप क्रेज आहे गणपती बाप्पाचं, तर त्यासाठी आपण चाललो आहे परेल वर्कशॉप मध्ये.
आणि गणसंकुल.
बघू आता कुठे कुठे
गणसंकुल. गणसंकुल. संकुल.
गणसंकुल मध्ये चाललो आहे. बघू शकता ट्राफिक तुम्ही, प्रचंड ट्राफिक. आज पुष्कळचे गणपती येणार, त्या कारणास्तव एवढी ट्राफिक आहे. एकाच ठिकाणी आम्हाला कमीत कमी 15 ते 20 मिनिटं लागले. तर आम्ही चाललो आहे, बघू तुम्हाला पण दाखवू, आमच्यासोबत राहा. कोणते कोणते कुठल्या कुठल्या ठिकाणाचे गणपती बाप्पा निघतायत ते. सो भेटू थोड्याच वेळात. पुढे चला, पुढे चला, भाविकांनी पुढे चला.
रुद्रा मस्त बोलतो.
रुद्रा कसं बोलतात? पुढे चला, पुढे चला, भाविकांनी पुढे चला. बापरे, ट्राफिक, टू मच ट्राफिक. हा, तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी आहे लालबागला. गणपतीला आता 16 दिवस बाकी आहेत, पण दिसतंय असं की गणपती आजच आले आहेत. तर बघू शकता तुम्ही लोकांची गर्दी बघा, लोक किती क्रेज आहे गणपती बाप्पाचा.
हे आलाय बाहेर गणपती, तेव्हाच गर्दी आहे.
वरती बघा तुम्ही ब्रिज वरती, हे बघा लोकांचं क्रेज बघा गणपती बाप्पा बघण्यासाठी. लोक ब्रिज वरती वेड्यासारखी उभी आहेत. वेड्यासारखी म्हणजे श्रद्धा आहे लोकांची गणपती बाप्पावरती. सो एक झलक दिसण्यासाठी गणपतीची तर लोक अशी उभी आहेत. बघा गणपती बाप्पा,
मोरया.
मेट्रोचा राजा आहे हा. दुसरा गणपती दिसतोय आपल्याला. आता एक गणपती गेलाय, आता सेकंड गणपती बाप्पा आहे. सो ना हाय कर बच्चा. हे बघा गर्दी बघा किती आहे. असं वाटतं आपण आजच गणपतीचं आगमन आहे, म्हणजे आजच गणपती बाप्पा येत आहेत असं वाटतं. आजच गणेश चतुर्थी आहे, एवढा क्राऊड आहे. रस्त्याने चालायला जागा नाहीये, गाड्या बंद आहेत, रस्ते बंद करून ठेवलेले आहेत. बघू शकता बाप्पा कुठचा आहे हा? घोडपदेवचा राजा. मूर्ती बघू शकता किती सुंदर आहे. गणपती बाप्पा.
मार्केटचा राजा बघू शकता, मलाडचा. बाप्पाचे पाय बघू शकता, गेट मधून आलाय. गाईज बघू शकता, डोंगरीचा राजा बाहेर आला आहे.
हे असं या.
तू पाच लोकांना घेते.
बघू शकता किती क्रेज आहे लोकांमध्ये गणपती बाप्पाचा. आणि हा याचं तोंड बघा, याचं तोंड बघा.
सर्वात जास्त आहे बघा ह्याला करीत नाचतोय बघा कसा हा नाचतोय बघा.
बाबू दाखव तू नाच बाबू नाच. चला आता घरी जायचंय, आता घरी जायचंय.
ना ना
आला बाप्पा आला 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 आला.
अशी अशी हा ते हे बघ, ही ट्रॉली अशी ट्रॉली बनवलेली आहे डोंगरीची.
डोळे बघू शकता देवाचे.
खाली
गाईज बघू शकता, आता येतो आहे जय मल्हार. खूप क्राऊड आहे.
दुखायला लागलं जरा ह्या साईडला करा. बोल ना, बोल ना. परेलला आहे
राजन हात.
आपण पुष्कळ गणपती आता चाललो आहे because खूप खूप ऊन आहे आणि गर्दी पण क्राऊड भरपूर आहे. सो आता आपण निघतो आहे. गोड गणपतीची मूर्ती बघू शकता, त्या मुलाने हातात घेतलेली आहे.
गोड गणपती आहे.
त्या मुलांनी बनवलेली आहे मूर्ती. Hi, good evening. आता आम्ही एका बारशाला आलो आहे. तर बारशाला म्हणजे माझ्या मैत्रिणीला मुली झाल्या, त्या पण जुवळ्या. सो तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते प्रत्यक्षात एका मुलीला. अरे रे, ही बघा, ही झोपली आहे. हर्षिका तिचे नाव आहे, हर्षिका. हा हा, हर्षिका, हेतांशी. हे बोल काहीतरी, कसं वाटतंय? छान दिसते, मेकअप छान वाटतोय. मावशीबाईला दाखवायचंय, मावशीबाई तिथे. हा, तेच दाखवते. मावशीबाई ओळखतंय की नाही तिला?
अंजली
कसं वाटतंय?
खूप सुंदर.
मावशी बघा किती सुंदर तयार झालेली आहे.
आज
मावशी जीन्स मध्ये नाही आहे.
या.
बघ बघ, नक्की मावशीच आहे.
कोण आहे, कोण आहे? हो नाही, झोपेला आली ग, झोपेला आली, झोपेला आले त्याच्यामुळे.
झोपली आहे
अशी ती दीदी.
ती. बघ, ऐकते की ही काय बोलते नक्की.
हा, अजून अजून
सेम ड्रेस आणायचे आम्हाला, सेम कलरचे.
चंगू मंग.
काय आम्ही नावं डिसाईड केली आहे, गुगी पोगी.
का?
चांगू मांगू जुनं झालं.
चालेल आम्हाला यो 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 लाडू लाडू.
न्यू न्यू यो यो वाले नाव.
शांत आहे तू, झोप आली आहे ना?
बाय
बोला काहीतरी.
बाय करते मावशी, ही आम्हाला लवकर पळवते.
नाही, खाऊन जावा, पळत नाही.
तू बाय करते म्हणजे बाय म्हणजे लवकर जावा.
अरे मी त्या
मध्ये बाय करते.
आम्ही बारशाला आलोय.
येताना घ्यायला विसरलो आपण. सो मग आता कंटिन्यू करतोय हा व्लॉग. खायला आता तुम्ही खाऊन घ्या.
पावभाजी आहे, गुलाबजाम आहे.
आम्ही डाएट वरती आहे.
तिचं नाव काय?
भीमा,
हेता.
हेतांशी, हेतांशी हा तिचा हर्षिका. बघू शकता. काकी कुठे गायब झाल्या? ते नाही आलात तुम्ही.
मग येणार ना, तू बोल ना.
हाय करा
हाय,
तुम्ही, हाय करा.
आम्ही आज बारशाला आलोय.
हा, सख्या शेजारी तुम्ही तुमचे.
दोन ट्विन्स आहेत ना, एकीचं हर्षिका आणि एकीचं हिमांशी नाव आहे.
हा,
चांगले चांगले आहेत.
ओके.
नाही नाही, हिमांशी.
हेमांशी.
हिमांशी नाव आहे आणि
हेतांशी, हेतांशी, हर्षिका.
हर्षिका. छान छान नावं आहेत, पण खूप जड आहेत नावं.
आपण नाव काय डिसाईड केली आहे?
आपण टोलू मोलू.
गुगी पोगी, गुगी पोगी.
फुगी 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 फुगी.
मावशीने आहे ना गुगी पोगी.
आम्ही शॉर्टकट नाव ठेवले.
थोड्या नवीन नवीन जनरेशनची जाणं नाव. काय हो, तुम्ही बरेच दिवसांनी, तुम्ही भरपूर दिवसांनी आलात आमच्या ब्लॉग मध्ये.
ही नवीन जनरेशन नाव आहे. हो, तुम्हीच आम्हाला मागे टाकता. आम्ही थोडं, आम्ही नाही, आम्ही नाही मागे टाकत.
तुम्हीच मागे मागे राहता, आम्ही तुम्ही मागे मागे राहता, तर काय करायचं? पाठी पाठी असता तुम्ही.
तुम्ही गपचूप गपचूप करता पार्ट्या.
भरपूर दिवसांनी आले ते कॅमेऱ्याला पण त्याची सवय नाही.
वायटर.
मोडली. स्वरा बसली आहे तिथे,
ही मागे बसली आहे, मला काय माहिती ते लांब.
स्वरा बसली आहे.
नाही, ती मागे बसले.
जेवणामध्ये बघू शकता तुम्ही आहे पावभाजी, पाव गरम होतात तिथे. त्याच्यानंतर हे आहे बिर्याणी आणि गुलाबजाम. सो ही लोक आता जेवतायत. सो भेटू तुम्हाला पुन्हा. टाटा, बाय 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 ना.
पावभाजी, पुलाव भात,
काकी काय काय घेतलात?
गुलाबजामुन, पावभाजी.
अरे मला बरं नाही वाटत आहे, हे ज्याच्यातलं शेअर करते मी. चला खातो आम्ही, बाय बाय, भेटू. काकी बाय करा.
Bye bye.
Bye bye. या पावभाजी खायला.
पावभाजी खायला.
काकी बोलवतात पावभाजी खायला.
पावभाजी खायला या.
आज संडे, Sunday special.
Sunday special.
Special. Shravan.
Shravan.